मी राधाकिशन यादव बर्दापूर भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत करत आहे. मित्र, आज आपण कमलाकर शिनगारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आज चार आठवडे झाले हा जो आयुर्वेदिक औषधासाठी जे गळलिंबू वापरला जातो त्या गळलिंबाचं आपण इथं गुट्टी कलम तयार केलं होतं आणि चार आठवड्याच्या नंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी हे गुट्टी कलम आपलं सक्सेस होऊन या ठिकाणी याला मुळ्या फुटलेल्या आहेत. आणि यानंतर आपण आता याला हे या जे मुळ्या दिसतात आहात पाहत आहात आपण, आता हे कलम मला पूर्ण गुट्ट्या फुटलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता याला या ठिकाणी आपण कट करून घ्यायचं आणि दुसऱ्या आता याला दुसऱ्या पॉलिथिन बॅगमध्ये याला आपण फिट करणार आहात. तर हे अतिशय उपयुक्त असं औषधी वनस्पती हे करण्यासाठी आणि याची हाईट वगैरे व्यवस्थित आहे आणि लावल्याच्या नंतर थोड्याच दिवसामध्ये आपल्याला याच्यापासून फळं मिळतील. तर हे फळ आपण सहसा कमलाकर शिनगारे हे शंभर रुपये, एकशे वीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये या दरानं ते विक्री करतात. जर कुणाला पाहिजे असतील तर त्यांना त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण मागू शकता. तुम्हाला याचे दोन्ही नंबर दिले जातील. जर पाहिजे असेल तर त्यावेळेस आमच्याशी संपर्क करावा आणि आपण या औषधी वनस्पतीचे जर लिंब लागत असतील तर आपल्याला उपलब्ध करून घ्यावेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे गुट्टी कलम तयार केलेलं होतं आणि यापासून हे कलमीकरण करून आपण याचे अनेक ठिकाणी याची लागवड करू शकतो. आता या ठिकाणी आपण जे ह्याला पॅकिंग केली होती ती काढून त्याला मोकळं करूया, म्हणजे नवीन या ठिकाणी फांद्या त्याला फुटल्याला मोकळं होईल. तर अशा प्रकारे आपण कलमीकरण विकलमीकरण करून एक कलम करण्यासाठी आपला फक्त चार दिवस चार आठवडे लागले आणि चार आठवड्यामध्ये हे कलम पूर्ण सक्सेस झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता का इथं पण याच्या छोट्या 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 मुळ्या ह्या निघत होत्या. तर अशा प्रकारे या ठिकाणी या मुळ्या निघतात. आपण पाहू शकता की एक छोटं एवढं झाड आहे, या ठिकाणी याला फलधारणा पण झालेली आपल्याला दिसून येते. हे याचे लिंब आहेत आणि हे लिंब जेव्हा जनावरांच्या पोटामध्ये किंवा शरीरामध्ये एखादा लोखंडाचा तुकडा गेला असेल तर त्यासाठी किंवा मुतखड्यासाठी हे अतिशय उपयुक्त अशी आयुर्वेदिक वनस्पती आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपण या वनस्पतीचा वापर करून नैसर्गिक पद्धतीनं जमिनीत आपल्या शरीरात गेलेलं लोखंड वितळण्यासाठी किंवा हे करून घ्यावं. तर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.